गावरान बैलजोड आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. शेतकरी परत काय एकदम टेन्शन नाही शेतकरी असल्यामुळे. आणि उंच पुरा जोड आहे, तर याची किंमत त्यांनी 1,07,000 सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम काळा पांढरा एकदम असं ओरिजिनल गावरान बैलजोड आहे. ओरिजिनल गावरान, त्याच्यामुळे काही विश्वासाचं काही कामच नाही. तुम्ही बघू शकता एकदम असं शेतकरी असल्यामुळे 1,07,000 किंमत सांगितलेली. समोर समोर करा. हा पांढऱ्या कलरमध्ये गावरान आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार आहे. तुम्ही याला प्रत्येक कामासाठी वापरू शकता, शेतकरी कामासाठी. तर बघू शकता आता उंच पुरा जोडा आहे आणि एकदम सारखा आहे. आणि परत गावरान असल्यामुळे काही विषयच नाही. तुम्ही बघू शकता गावरान म्हटलं नाथखोळा. याची किंमतसुद्धा 1,06,000 सांगितलेली आहे. तुम्ही समोर समोर जाऊन व्यवहार करा. हा एक गावरान खिल्लार आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी राहणार. प्रॉपर खिल्लार नाही पण गावरान आहे. तर तुम्ही बघू शकता असं एकदम उंच पुरा जोडा आहे. 1,30,000 जोड्याची किंमत सांगितली. समोर समोर जाऊन व्यवहार करा मस्तपैकी. आणि गावरान असल्यामुळे काही विषयच नाही. खिल्लार गावरान मिक्स आहे. तुम्ही बघू शकता असं उंच पुरा जोडा आहे. 1,30,000 जोड्याची किंमत आहे. तुम्ही समोर जाऊन जाऊन व्यवहार करा मस्तपैकी. कॉन्टॅक्ट आणि तुमचा बैल जोडा घेऊन जा. काळ्या कलरमध्ये जर्सी एकदम बघू शकता आणि एकदम ट्रॅक्टर जोडा आहे, नाथखोळा जोडा एकदम असा. तुम्ही बघू शकता उंच पुरा जोडा आहे आणि तुम्ही याची खरेदी करू शकता. त्याची किंमत त्यांनी 90,000 सांगितलेली आहे. उंच पुरा जोडा एकदम असा आणि सारखा आहे आणि शेती कामासाठी एकदम योग्य आहे, बैलगाडीसाठी एकदम योग्य आहे आणि ओरिजिनल गावरान आहे. तुम्ही शेतकरी माणसं आहे, तुम्ही काही विश्वास टेन्शनचं काही कामच नाही. आणि घेऊन जा तुमचा खिल्लारी बैलजोडा आणि व्यवहार करा. हा एक आहे, प्रत्येक कामाची गॅरंटी आणि मार्क्या मासे मालक राहतील. 1,30,000 जोड्याची कामं सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता उंच पोरं जोडा आहे आणि प्रत्येक कामाच्या मार्क्या मासे मालक राहतील. समोर समोर व्यवहार करा आणि कॉन्टॅक्ट करा आणि तुमचा बैलजोडा घेऊन जा. बघू शकता असं जर्सी एकदम असं एकदम मस्त बैलजोडा आहे. तुम्ही तुमचा बैलजोडा बुक करू शकता. शेतकरी असल्यामुळे काही विषयच नाही.